नांदेडच्या कौठा येथील लॉन्ड्री चालकाच्या डॉ.मुलाने आईवडिलांच्या कष्टाचं केलं सोनं. युपीएससी परीक्षेत सातशे अठ्ठ्याऐंशी रँक. देशातील सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या युपीएससी परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. या परीक्षेत अनेक जणांनी यश मिळवले आहे. नांदेड शहरातील कौठा येथील एका लॉन्ड्री चालकाच्या डॉक्टर मुलाने नागरी सेवेत पदार्पण करत आपल्या आईवडिलांच्या कष्टाचं सोनं केलं आहे. डॉक्टर शिवराज राजेश गंगावळ असं या तरुणाचं नाव असून एम बी बी एस करून यू पी एस सीच्या माध्यमातून त्यांनी हे यश संपादन केलं आहे. शिवराज गंगावळ यांचे वडील राजेश गंगावळ हे लॉन्ड्रीचा व्यवसाय करायचे. हालाकीच्या परिस्थितीत त्यांनी तिन्ही मुलांना शिकवले. मुलाच्या शिक्षणासाठी राजेश गंगावळ हे अथक प्रयत्न करायचे. त्यांच्या या कष्टाचं चीज करत शिवराज यांनी एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण केलं. डॉक्टर शिवराज यांचे पहिली ते दहावीपर्यंतचे शिक्षण नांदेड शहरातील प्रतिभा निकेतन हायस्कूल, बारावीचे शिक्षण यशवंत महाविद्यालय तर वैद्यकीय शिक्षण कोल्हापूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून पूर्ण झाले आहे. डॉक्टर शिवराज गंगावळ हे सध्या मुखेड तालुक्यातील बारहाळी येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. वैद्यकीय अधिकारी असताना देखील मोठं अधिकारी बनण्याचं स्वप्न होतं. त्यानुसार त्यांनी यू पी एस सी परीक्षेची तयारी पूर्ण केली, पण पाच वेळा अपयश आलं तरीही खचून न जाता प्रयत्न सुरूच ठेवले. अखेर सहाव्यांदा शिवराज यांनी यू पी एस सीत यश प्राप्त करून दाखविले. शिवराजच्या यशाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. जिद्द आणि मेहनतीचे स्वप्न साकार करता येतं हे शिवराजने सिद्ध करून दाखवलं आहे. कुठलेही ध्येय गाठताना हार्डवर्क बरोबर स्मार्ट वर्क देखील करणं गरजेचं आहे. अंगी आत्मविश्वास ठेवला तर यश हे नक्कीच मिळते, असा संदेश डॉक्टर शिवराज गंगावळ यांनी इतरांना दिला आहे.
काय सांगाल, यू पी एस सीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलं, काय पहिली प्रतिक्रिया?
अ, निश्चितपणे एक अ, भरपूर आनंद आहे. केवळ मलाच नाही, माझ्या संपूर्ण कुटुंबाला, मित्रपरिवाराला, सर्वांना नि- खूप आनंद झालेला आहे की लहानपणापासून ज्या गोष्टीचं स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्नाची आज पूर्तता झालेली दिसत आहे.
कसे कष्ट घेतले, कुटुंबाची कशी साथ मिळाली?
अ, कुटुंबाने निश्चितपणे आईवडिलांनी भरपूर संघर्षातून आम्हाला, मला, माझ्या भावंडांना शिकवलं, एम बी बी एस करू घातलं आणि त्याच्यानंतर सुद्धा आज जी माझी इच्छा होती की मी यू पी एस सी परीक्षा देऊन समाजासाठी काहीतरी अजून जास्त प्रमाणामध्ये अ, कामाला यावं, ते करण्यासाठी सुद्धा त्यांनी नेहमीच अ, पुढाकार घेऊन नेहमीच मला साथ दिली आणि व कधी कुठल्या गोष्टीमध्ये आडकाठी नाही केली की हे करावं किंवा हे करू नये. मला माझ्या स्वप्नांना चेस करण्यासाठी जे काही करता येईल ते करण्यासाठी त्यांनी नेहमीच मला मदत केलेली आहे.
हे, अ, वैद्यकीय क्षेत्रात तुम्ही काम करत होते, मग हा अभ्यास कसा केला तुम्ही?
अ, सर, वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना देखील अ, ज जसं मी सांगितलं की पूर्वीपासूनची माझी इच्छा होती की मी यू पी एस सी परीक्षा द्यावी आणि अ, अधिकाधिक जोमानं समाजासाठी काम करण्याचा प्रयत्न करावा, तर अ, निश्चितपणे ते का वय मेडिकल ऑफिसर म्हणून काम करत असताना सुद्धा मला जसा जसा वेळ मिळत गेला त्या त्या योग्य मी अभ्यास करतच गेलो. आणि दुसरी गोष्ट सर की मी स्वतः एम बी बी एस असल्याने जो माझा मेडिकल सायन्स हा विषय होता त्या विषयामध्ये तो विषयच मी ऑप्शनल जो वैकल्पिक विषय असतो तो विषयच निवडून मी त्या विषयाचा यु त्या विषयामधूनच यू पी एस सीची परीक्षा दिली, त्यामुळे त्याचा देखील मला फायदाच झाला.
आता जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत त्यांना काय सांगायचं?
त्यांना माझा एकच संदेश राहील सर की निश्चितपणे हार्डवर्क करा, हार्डवर्कला काहीच तोड नाही, त्याच्या जोडीलाच तुम्हाला स्मार्ट वर्कसुद्धा करावं लागेल आणि पेशन्स, कन्सिस्टन्सी या दोन गोष्टी आहेत ज्या निश्चितपणे जर आपण ठेवल्या, आपल्या आपल्या अंगी बाळगल्या तर आज ना उद्या सक्सेस तुम्हाला निश्चितपणे मिळेल, हे मी त्यांना सांगू इच्छितो.
सोशल मीडियापासून दूर राहणं गरजेचं आहे का?
सोशल मीडियापासून दूर राहिलं तर चांगली गोष्ट आहे, मात्र जर ते शक्य नसेल एक लिमिटेड अमाऊंटमध्ये लिमिटेड टाईम ड्युरेशनसाठी ती गोष्ट वापरली तर त्याचं नुकसान नक्कीच होणार नाही.